नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे आज राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागणार आहे त्याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे Ashok Chavan गेल्यानंतर राज्यसभेसाठी काँग्रेसची आज रणनीती ठरणार का याबद्दलची. काँग्रेसची आज जी बैठक होते आहे ती नेमकी कशासाठी याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये 20 तारखेला विशेष अधिवेशन होणार आहे, पण Manoj Jarange Patil यांना कोर्टानं एक सवाल केलेला आहे, आज त्याचं उत्तर हे जरांगे देणार का याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे राज्यसभा निवडणुकीसाठी आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवशी काही नवीन ट्विस्ट येऊ शकतो आणि संध्याकाळी उशिरा राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रफुल्ल पटेलांची जी उमेदवारी जाहीर करण्यात आली होती त्यामागे अंतर्गत वाद आहे का, कोणाच्या नावाची चर्चा आहे आणि तसंच बाळासाहेब थोरात का दावा करतायत की 3 काँग्रेसचे नेते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत म्हणून, याबद्दलची ही बातमी आहे. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे ज्या पद्धतीनं एक देश एक निवडणूक या संदर्भामधली चर्चा मागच्या काही महिन्यांपासून सुरू होती, या सगळ्या संदर्भामध्ये तामिळनाडूत एक ठराव झालेला आहे त्याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाच्या बातमीनं सुरुवात करूया. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल आज संध्याकाळी 4:30 वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर जाहीर करतील. अर्थातच शिवसेनेचा जसा निकाल जाहीर करण्यात आला होता तसाच हा ऑन कॅमेरा निकाल जाहीर करण्यात येईल. सविस्तर वाचन या निकालाचं करण्यात येईल. 3 शक्यता पुन्हा एकदा वर्तवण्यात येत आहेत. एकतर दोन्हीकडचे आमदार हे अपात्र ठरणार नाहीत. दुसरा असा शक्यता वर्तवण्यात येते की शरद पवारांकडचे आमदार हे अपात्र ठरू शकतात आणि तिसरा जो काही शक्यता वर्तवण्यात येते आहे ती म्हणजे की अजित पवार गटातले आमदार अपात्र ठरू शकतात. पण शरद पवार गटातले आमदार अपात्र ठरू शकतात यासाठीचं कारण देत असताना महत्त्वाचा उल्लेख करण्यात येतोय ते म्हणजे व्हीपचा. आमदार अपात्रता प्रकरणामध्ये व्हीप कोणाचा लागू होतो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अनिल भाईदास पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असतानाच व्हीप होते, आता हेच व्हीप किंवा हेच प्रतोद अजितदादांबरोबर आहे, त्यामुळे शरद पवारांबरोबरचे जे आमदार आहेत त्यांना धोका असू शकतो असा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. निश्चितच या सगळ्या संदर्भातलं उत्तर आपल्याला जे मिळणार आहे ते संध्याकाळी 4:30 वाजता मिळणार आहे. ज्या पद्धतीनं आर्ग्युमेंट झालं होतं त्याच्यानुसार निवडणूक हा एक मुद्दा होता, व्हीप कोणाचा लागू होतो हा मुद्दा होता, पण त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष कोण हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा या आर्ग्युमेंटमध्ये समोर आला होता. जसं शरद पवारांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडणुकीवर आक्षेप घेण्यात आलेला आहे अजित पवार गटाकडनं, तसंच अजित पवारांचा जो राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून झालेली निवड आहे त्याच्यावरही शरद पवार गटानं घेतलेला आक्षेप आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं निकाल आला होता तसाच निकाल येऊ शकतो का याच्याबद्दलची चर्चा सुरू आहे. पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार गटाला दिल्यामुळे विधानसभा अध्यक्ष या निकालाचा आधार घेणार का? कारण शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी असं म्हटलं होतं ते म्हणजे की केंद्रीय निवडणूक आयोगाचा जो निकाल आहे तो काही बांधील नाही. पण शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये जसा निकाल देण्यात आला होता, ज्या पद्धतीनं दोन्हीकडचे व्हीप जे आहेत ते कसे पोहोचले नाहीत किंवा ते व्हीप दिल्याची योग्य कुठली नोंद नाही, या सगळ्यावरनं दोन्हीकडचे जे आमदार आहेत ते अपात्र ठरले नव्हते, दोन्हीकडच्या आमदारांना पात्र ठरवण्यात आलं होतं. तसंच आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणामध्ये होऊ शकतं का याच्याबद्दलची चर्चा सुरू आहे. पण शक्यता आहे ते म्हणजे कुठल्या तरी एका गटातले आमदार हे अपात्र ठरू शकतात. अर्थात या निकालाची आपल्याला वाट पाहायला हवी. दरम्यान हा महत्त्वाचा निकाल येत असताना शरद पवार हे बारामतीत आज संवाद कार्यक्रम घेणार आहेत. बारामती म्हणजे पवारांसाठी अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ किंवा आपण म्हणूयात की होम ग्राउंड आहे पवारांचं, अगदी पवार कुटुंबियांचं होम ग्राउंड आहे. तिथंच आज शरद पवारांचा संवाद कार्यक्रम आहे आणि याच्यानंतर राज्यव्यापी दौरा हा शरद पवारांचा सुरू होणार आहे. पण आजच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर या संवाद कार्यक्रमाकडे पाहिलं जात आहे आणि तिथून पुढे होणाऱ्या राज्यव्यापी दौऱ्याकडे सुद्धा पाहिलं जात आहे. बघूयात नेमकं आजच्या दिवशी काय काय घडतं ते या सगळ्या पार्श्वभूमीवर. दरम्यान काल शरद पवारांनी एक महत्त्वाची बैठक घेतली होती पुण्यामध्ये मोदी बागेमध्ये. या बैठकीत सुद्धा आज निकाल काय आला तर नेमकं काय करता येईल या संदर्भात चर्चा झाली होती. तसंच पक्ष आणि पक्षचिन्हाच्या बद्दल सुद्धा चर्चा झाली होती. काल शरद पवार गटातल्या नेत्यांनी याबद्दलची माहिती दिली होती. आजचा निकाल हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्या आधी सावध पावलं उचलत शरद पवारांनी काल बैठक घेतली होती, याचीही राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे Ashok Chavan यांनी वेगळी भूमिका घेतली. त्यांना आता राज्यसभेची महायुतीमधनं उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजप पक्षाकडनं ते राज्यसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. अर्थात जर आपण पाहिलं असेल तर ही निवडणूक बिनविरोध होणार असं भाजपकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर Ashok Chavan हे राज्यसभेवर जाणार ही गोष्ट स्पष्ट झाली आहे. पण अशोक चव्हाणांनी जेव्हा वेगळी भूमिका घेतली, काँग्रेसला त्यांनी सोडचिठ्ठी दिली, त्याच्या आधीपर्यंत ते काँग्रेसच्या सर्व बैठकांमध्ये सहभागी होते. तर राज्यसभेच्या या रणनीती त्यांना माहिती आहे काँग्रेसची, ही गोष्ट लक्षात घेतली. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे Ashok Chavan यांच्याबरोबर आणखीन काही आमदार नेते हे अशोक चव्हाणांबरोबर जाऊ शकतात अशी चर्चा असल्याने आजची सकाळी 9:30 वाजता विधिमंडळ काँग्रेसची जी बैठक होणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. या बैठकीसंदर्भात बाळासाहेब थोरात यांनी सांगितलेलं आहे. ही प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. काय रणनीती ठरवण्यात येईल हे समजून घेण्यासाठी ही थोरातांची प्रतिक्रिया आपण ऐकूयात.
विधिमंडळ काँग्रेसची बैठक तशी उद्या आहे. उद्या 9:30 वाजता आम्ही बैठक बोलावली आहे. परंतु राज्यसभेचे उमेदवार म्हणून श्रीयुत चंद्रकांतजी हांडोरे यांची निवड झालेली आहे. साधारणतः त्या बाबतीतली चर्चा, नॉमिनेशन भरणं असतं, म्हणजे उमेदवारी अर्जाची भरणं, हे करणं, ही सगळी तयारी, या दृष्टीनं आज बैठक बोलवली होती.
जेवढं शक्य त्या सदस्यांना सुद्धा बोलवलं होतं, विधिमंडळाच्या सदस्यांना, म्हणजे विधानसभेतील आणि विधान परिषदेतील सदस्य सुद्धा उपस्थित होते. उद्या 9:30ला मात्र रितसर आम्ही विधिमंडळ काँग्रेसची बैठक ही बोलवलेली आहे. साधारणतः पुन्हा आज समजतंय की 20 तारखेला पुन्हा अधिवेशन एक दिवसाचं असं मला आता समजलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी चर्चा उद्या आम्ही करणार आहोत आणि 26 तारखेला पुन्हा बजेटचं अधिवेशन सुद्धा होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा उद्या खरी बैठक आमची आहे विधिमंडळ काँग्रेसची उद्या आहे, उद्या बैठक आमची होईल.
खरं तर
आमची त्या दृष्टीने अडचण बिलकुल नाही. आमच्याजवळ सदस्य संख्या आहे, आमचे मित्रपक्ष आहेत, आम्ही सर्व मिळून व्यवस्थित पद्धतीनं आमचं यश हे राज्यसभेला मिळू शकतं.
खरं तर बिनविरोध होण्याची चिन्ह दिसतात, मात्र मागच्या वेळेला तसा प्रकार घडला होता. उमेदवार
नाही, आता तसा प्रकार काही घडणार नाही. आमचा उमेदवार विजयी होईल. आम्ही आहोत, आमचे मित्रपक्ष आहोत, आम्ही सर्व मिळून उमेदवार आमचे विजयी होईल.
मित्रपक्षांबरोबर काही संवाद,
मित्रपक्षांबरोबर संवाद आहे, सुसंवाद आहे.
काही संयुक्तिक बैठक वगैरे उद्या?
नाही, तशी आवश्यकता आता तरी नाही. ज्यावेळेस गरज लागली तर तशी बैठक घेऊ.
तर काँग्रेसचे अनेक आमदार जे आहेत ते या राज्यसभेच्या मतदानाच्या वेळेस गैरहजर राहण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण ओपन मतदान होणार आहे.
तुमच्याकडे ह्या बातम्या कुठून येतात हे काही मला <laughs> माहिती नाही, परंतु वस्तुस्थितीशी निगडीत नसणाऱ्या अनेक गोष्टी ह्या येत असतात, अनेक नावं येत असतात की ज्या सदस्य सर्व आम्ही व्यवस्थित आहोत, व्यवस्थित पद्धतीनं मतदान ते करणार आहेत आणि आम्ही चांगल्या मतानं, आम्ही आणि आमच्या मित्रपक्षांचं सहकार्य असल्यामुळं आम्ही चांगल्या मतानं जिंकणार आहोत.
काँग्रेसचे आमदार राज्यसभा निवडणुकीमध्ये गैरहजर राहू शकतात अशी जी बातमी किंवा अशी जी चर्चा होते आहे ती साफ फेटाळून लावलेली आहे बाळासाहेब थोरात यांनी. महाराष्ट्राची एक महत्त्वाची भूमिका आता महाराष्ट्र काँग्रेसची एक महत्त्वाची भूमिका आता बाळासाहेब थोरात हे बजावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पक्षांतर्गत एक महत्त्वाची जबाबदारी थोरातांकडे दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर याच अनुषंगानं आजची जी बैठक आहे ती महत्त्वाची आहे. राज्यसभेसाठीची उमेदवारी ही चंद्रकांत हंडोरे यांना दिल्यानंतरही काँग्रेस प्रत्येक गोष्ट ही निक्षून आणि निरखून करते असल्याचं आपल्याला दिसतं आहे. बाळासाहेब थोरात यांचं असं म्हणणं आहे, अगदी आपण थोड्या वेळापूर्वी ऐकलं त्याप्रमाणे विधिमंडळ काँग्रेसची ही अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. याचाच अर्थ आमदारांचा कानोसा, आमदारांच्याबद्दलची माहिती ही आजच्या या बैठकीमध्ये घेतली जाईल. जशी राज्यसभा निवडणुकीसाठीची तयारी तशीच त्याच पद्धतीनं नेमकं आणखीन कोणाकोणाच्या मनात काय वेगळं आहे याच्याबद्दलचाही अंदाज हा आजच्या बैठकीमध्ये घेतला जाऊ शकतो. त्या दृष्टीनं आज सकाळी 9:30 वाजता म्हणजे अवघ्या काही मिनिटांनंतर होणारी ही बैठक महत्त्वाची आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. खरं तर ज्या पद्धतीनं राज्यसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा होती, आज नवा ट्विस्ट येणार का याबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. कारण राज्यसभेच्या संदर्भामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीचा आजचा शेवटचा दिवस आहे. 15 फेब्रुवारीला आज राज्यामधले जे 6 उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत महायुती आणि महाविकास आघाडीचे, ते आज आपला उमेदवारी अर्ज विधिमंडळामध्ये जाऊन दाखल करतील. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा हे 6 उमेदवार कोण आहेत ही माहिती समोर येते आहे. Ashok Chavan यांना भाजपनं उमेदवारी दिलेली आहे. मिलिंद देवरा यांना शिवसेनेच्या शिंदे गटाकडनं उमेदवारी दिलेली आहे. तसंच अजित गोपछडे या डॉक्टर अजित गोपछडे यांना भाजपनं उमेदवारी दिलेली आहे. मेधा कुलकर्णी यांना भाजपनं उमेदवारी दिलेली आहे आणि चंद्रकांत हंडोरे हे काँग्रेसचे उमेदवार असणार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे Praful Patel हे उमेदवार असणार आहेत. एक एक मुद्द्याकडे जाऊयात. खरं तर अगदी थोडक्यामध्ये काही या 6 उमेदवारांच्या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत, पण महत्त्वाचा मुद्दा राहील तो म्हणजे आपल्या या चर्चेचा, ते म्हणजे की Praful Patel यांना ही उमेदवारी का दिली गेली. अर्थात तुम्ही कालपासून वेगवेगळी कारणं या सगळ्या संदर्भात ऐकता आहात, पण राजकीय वर्तुळामध्ये आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातल्या नेत्यांमध्ये जी चर्चा आहे, ज्या पद्धतीचं बोललं जात आहे ती माहिती आपण या लाईव्हमध्ये देणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बघूयात ते Ashok Chavan. Ashok Chavan यांचा जेव्हा पक्षप्रवेश आधी झाला होता, तसंच त्यांची जी काही थकबाकी आहे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ती राहू नये यासाठीचं NOC त्यांनी घेतलं होतं. त्याच्यावरूनच अजित पवार हे राज्यसभेचे उमेदवार असणार ही गोष्ट निश्चित झाली होती. त्याप्रमाणे अजित पवार हे आता राज्यसभेचे भाजपचे उमेदवार असणार आहेत. नांदेडमधनं ते येतात. पुढे लगेचच आपण विचार करूया तो म्हणजे की अजित गोपछडे यांचा. लिंगायत समाजातनं येणारे अजित गोपछडे यांना याआधीही विधान परिषदेच्या संदर्भामध्ये उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, पण त्यांना अर्ज मागे घ्यायला लावला होता. आता जर पाहिलं तर नांदेडमधनं Ashok Chavan यांना जे आहे ते भाजपने आपल्याबरोबर घेतलेलं आहे, पण त्याचबरोबर राष्ट्रवादी जर आपण पाहिलं तर भाजपचा एक कट्टर कार्यकर्ता म्हणून ज्या अजित गोपछडे यांच्याकडे पाहिलं जातं, जे बालरोगतज्ञ आहेत, त्या अजित गोपछडे यांना सुद्धा उमेदवारी देण्यावर भर हा देण्यात आलेला आहे. अजित गोपछडे हे सुद्धा नांदेडमधनं येतात. एक प्रकारे जर आपण पाहिलं तर कुठेतरी नांदेड जो लोकसभा मतदारसंघ आहे तो सेफ करण्यावर भर हा भाजपनं दिलेला आहे. या माध्यमातून कट्टर कार्यकर्त्याला डावलून बाहेरून आलेल्या व्यक्तीला राज्यसभेची उमेदवारी दिली, हा बट्टा लागू नये याची पुरेपूर काळजी ही भाजपनं घेतलेली आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मेधा कुलकर्णी, ज्या मेधा कुलकर्णींवर ज्या पद्धतीनं पक्षाच्या महिला संघटनेची राष्ट्रीय पातळीवरची उपाध्यक्ष म्हणूनची जबाबदारी देण्यात आली होती, ज्यांना डावलून चंद्रकांत पाटील यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघातनं विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती, नाराज असलेल्या मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी देऊन कुठेतरी ब्राह्मण नेत्याला राज्यसभेसाठीची उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आता लोकसभेसाठी अब्राह्मण नेत्याला उमेदवारी देण्यासाठी भाजपचा मार्ग हा खुला झाला असल्याचं म्हटलं जात आहे. मेधा कुलकर्णी यांना अशा पद्धतीनं राज्यसभेची उमेदवारी देऊन दोन प्रमुख गोष्टी भाजपनं साध्य केलेल्या आहेत. एक म्हणजे ब्राह्मण उमेदवाराला उमेदवारी देणं आणि दुसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे पुण्यामध्ये ज्या मेधा कुलकर्णींच्या नावाची चर्चा होते त्यांना डावलण्यावरनं जी भाजप कार्यकर्त्यांमध्ये किंवा भाजपच्या मतदारांमध्ये जी नाराजी होती ती दूर करण्याचा प्रयत्न अशा पद्धतीनं भाजपनं केलेला आहे. पुणे याच्यावर भाजपचं विशेष लक्ष आहे, ही गोष्ट लक्षात घेतली तर मेधा कुलकर्णी यांना नुसतं राज्यसभेची उमेदवारी देऊन त्यांचं आपण म्हणूयात की त्यांची अस्वस्थता, त्यांची नाराजी दूर केलेली नाहीये, तर त्यांच्यावर एक महत्त्वाची आणि मोठी जबाबदारी पुढच्या काळामध्ये दिली गेलेली आहे असं याचा अर्थ आपण काढू शकतो. अर्थात मेधा कुलकर्णी यांना विधानसभेसाठी बरीच मेहनत घ्यावी लागेल असं देखील यामध्ये बोललं जात आहे. तसंच जर आपण पाहिलं तर मिलिंद देवरा यांना शिवसेनेच्या शिंदे गटामधनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. अपेक्षित उमेदवारी होती, यासाठीच तर मिलिंद देवरा यांनी काँग्रेसची साथ सोडल्याचं म्हटलं जात होतं. पण लोकसभा निवडणूक न लढता राज्यसभेवर मिलिंद देवरा गेले याची मात्र राजकीय वर्तुळामध्ये इथून पुढे चर्चा होणारच आहे. चंद्रकांत हंडोरे ज्यांचा पराभव झाला होता, जे खरं तर पहिले उमेदवार होते विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये, जर आपण पाहिलं तर 2022च्या विधान परिषद निवडणुकीमध्ये जो काही सगळा खेळ झाला त्याच्यामध्ये चंद्रकांत हंडोरे पडल्यानंतर काँग्रेसमध्ये अंतर्गत अस्वस्थता, अंतर्गत संशय, पक्षामध्ये नेमकं घडतंय काय याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली होती. त्या चंद्रकांत हंडोरे यांना आता काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे. दलित नेतृत्व असलेल्या चंद्रकांत हंडोरे हे माजी मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेमधल्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी निभावलेल्या आहेत. हे पाहता आगामी विधानसभा आणि लोकसभा तसंच मुंबई महानगरपालिकेसाठी दलित मतदान मिळवण्यासाठीचा एक महत्त्वाचा उमेदवार म्हणून काँग्रेसनं चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिलेली आहे. पण त्याचबरोबर जो अन्याय त्यांच्यावर विधान परिषदेमध्ये झाला होता त्या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी त्यांच्यावर झालेला हा अन्याय दूर करण्यासाठीचा हा प्रयत्न काँग्रेसचा असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आता येऊयात आपल्या मुद्द्याकडे, ते म्हणजे Praful Patel. फार वेळ घेणार नाही कारण आपण कालपासून या सगळ्या संदर्भामध्ये बरीचशी चर्चा ऐकतो आहोत. Praful Patel यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवारी दिली. आता Praful Patel हे 2022 मध्येच राज्यसभेवर निवडून गेले होते. 2028 पर्यंतचा त्यांचा कार्यकाळ होता. असं असताना सुद्धा त्यांना राज्यसभेची उमेदवारी का जाहीर करण्यात आली याच्याबद्दल चर्चा आहे. निश्चितच असं कारण सांगण्यात येत आहे ते म्हणजे की Praful Patel म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधले दोन गट झाल्यानंतर आता शरद पवार गटाकडनं खासदारकीच्या अपात्रतेच्या संदर्भामध्ये जी मागणी करण्यात आलेली आहे राज्यसभेच्या सभापतींकडे, त्या अनुषंगानं हा निर्णय घेण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसनं हा अशी प्रतिक्रिया दिलेली आहे, सुनील तटकरेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. पण जे मी सांगितलं होतं त्याप्रमाणे राज्यसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जसं महायुतीमध्ये म्हणजे भाजपनं 14 नावांची यादी दिली होती, जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे गटाकडनं मिलिंद देवरा यांना उमेदवारी दिली जाईल का याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली होती. काँग्रेसचा उमेदवार निश्चित होईल की नाही याच्याबद्दलची चर्चा झाली होती. तशीच चर्चा झाली होती ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं कोणाकोणाला उमेदवारी दिली जाईल. तर जसं आपण पाहिलं असेल तर इद्रिस नाईकवडी असतील किंवा इतर जे उमेदवार असतील म्हणजे ज्याच्यामध्ये बाबा सिद्दीकी असतील यांच्यासुद्धा नावाची चर्चा झाली होती. बाबा सिद्दीकी हे बाहेरून आलेले आहेत, पक्षातनं आत्ताच आलेले आहेत, त्यांना राज्यसभेची उमेदवारी कशी दिली जाऊ शकेल. आणि आणखीन एक नाव होतं ते म्हणजे पार्थ पवार. अर्थात बाबा सिद्दीकी यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये न उतरवून एक प्रकारे आपण म्हणूयात की अजित पवारांनी लगेच आल्या आल्या काही पद मिळणार नाही ही गोष्ट किंवा हा मेसेज क्लिअर केलेला आहे आणि त्याच्यासाठी पक्षातूनच विरोध होता. पण Praful Patel यांची राज्यसभेची जी जागा आहे, राज्यसभेवर ते खासदार असताना त्यांना कशाला अशा पद्धतीनं उमेदवारी दिली गेली याची जी चर्चा आहे तो मोठा विषय सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला आहे. अजित पवार गटातली अंतर्गत नाराजी याला कारणीभूत आहे आणि ही अंतर्गत नाराजी पवार कुटुंबियांमधनंच असल्याचं देखील बोललं जात आहे. अजित पवारांच्या जवळच्या व्यक्तीला राज्यसभेमध्ये जाण्याची इच्छा आहे, अर्थात पार्थ पवार यांच्या नावाची बरीच चर्चा होती आणि पार्थ पवारांना थेट अशा पद्धतीनं उमेदवारी दिली जावी का या सगळ्या संदर्भातला विचार सुद्धा केला जात होता. याच कुठेतरी नाराजीवरनं Praful Patel यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. असं देखील म्हटलं जात आहे की Praful Patel या निवडणुकीमध्ये जिंकल्यानंतर जी रिक्त जागा होईल प्रफुल्ल पटेलांची त्या जागेवर पार्थ पवार यांना उमेदवारी दिली जाईल किंवा यांना तिथं राज्यसभेवर पाठवण्यासाठीची तयारी केली जाईल. तर अंतर्गत वाद हा असा आहे ते म्हणजे की खरोखरीच पार्थ पवार यांना ही राज्यसभेची उमेदवारी दिली जावी का, म्हणजे अजित पवार यांचे ते पुत्र असले तरी सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये आलेलं अपयश लक्षात घेताना अशी उमेदवारी दिली जायला हवी का, खरोखर पार्थ पवार यांना राज्यसभेवर थेट पाठवलं जावं का, अशा सगळ्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा झालेली आहे. पण कुठेतरी अंतर्गत काही लोकांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की बाबा सिद्दीकी हे बाहेरून आल्यानंतर त्यांना उमेदवारी देण्याऐवजी पार्थ पवार यांना उमेदवारी देणं हे केव्हाही फायद्याचंच ठरू शकतं आणि म्हणूनच पार्थ पवार यांना Praful Patel हे आत्ता राज्यसभेच्या जागेवर निवडून आल्यानंतर ती जी रिक्त जागा होईल पटेलांची तिथं पार्थ पवार यांना पाठवले जाण्याची शक्यता आहे. अर्थात या सगळ्या संदर्भात चर्चा आणि शक्यता वर्तवण्यात येत आहेत. पार्थ पवार यांनी अद्याप याबद्दल कुठलंही भाष्य केलेलं नाहीये, अजित पवारांनी याबद्दल कुठलं भाष्य केलेलं नाहीये, याबद्दल अजित पवारांबरोबर असलेल्या नेत्यांनी कुठलं भाष्य केलेलं नाही, पण हा अंतर्गत कुजबूज, अंतर्गत चर्चा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर होत आहेत. आपण आता पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे ती म्हणजे मनोज जरांगे यांच्या संदर्भातली. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. कालच्या दिवशी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणासाठी 20 फेब्रुवारीला विशेष विशेष अधिवेशन जे आहे ते बोलवण्यासंदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. तसंच आज मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे तो सुद्धा राज्य सरकारला सुपूर्द करण्यात येईल अशी माहिती समोर येते आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर Manoj Jarange Patil यांची बिघडलेली प्रकृती या अनुषंगानं काल कोर्टानं त्यांना सरकारकडनं ते उपचार घेणार का असा सवाल विचारलेला आहे. ते अन्नपाणी उपचार घेणार का या संदर्भामध्ये हायकोर्टानंच त्यांना सवाल विचारलेला आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी जी याचिका दाखल केली होती, ही याचिका त्यांनी दाखल केली होती ते म्हणजे की कशा पद्धतीनं Manoj Jarange Patil हे सर्वांना वेठीस धरत आहेत, त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी करण्यासाठीची याचिका ही गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केली होती. Manoj Jarange Patil जेव्हा 25-26 जानेवारीला वाशीमध्ये होते त्यावेळेस या याचिकेबद्दलची सुनावणी होणं अपेक्षित होतं, पण त्या याचिकेची सुनावणी काल झालेली आहे.
आणि त्यावेळेस हायकोर्टानं हा सवाल विचारलेला आहे आणि Manoj Jarange Patil यांना उत्तर देण्यासाठी आजची तारीख किंवा आजचा दिवस ठरवण्यात आलेला आहे. आज Manoj Jarange Patil आपली भूमिका जाहीर करणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ते उपचार घेणार का? कालपर्यंत त्यांना सलाईन सुद्धा लावण्यात आलं होतं. अर्थात कोणी कोणी विनंती केल्यानंतर, विनवणी केल्यानंतर Manoj Jarange Patil हे सलाईन लावून घेण्यावर भर देत आहेत. दरम्यान जर आपण पाहिलं असेल तर छगन भुजबळ यांची काल एक महत्त्वाचं प्रतिक्रिया समोर आलेली आहे. एक्स अकाउंटवर त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ यांनी अधिसूचना जी काढण्यात आली होती Manoj Jarange Patil यांचं वाशीमध्ये जेव्हा आंदोलन येऊन ठेपलं होतं त्यावेळेस जी अधिसूचना काढण्यात आली आणि त्यानंतर Manoj Jarange Patil हे पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये परतले, तर त्या अनुषंगानं, त्या अधिसूचनेच्या अनुषंगानं त्याचा अध्यादेश करावा अशी Manoj Jarange Patil यांची मागणी आहे. तर त्याच अनुषंगानं छगन भुजबळ यांनी काल एक्स अकाउंटवर किंवा आपल्या एक्स प्लॅटफॉर्मवर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, अधिसूचनेच्या मसुद्याबाबत हरकती नोंदवण्यासाठी शासनानं मुदतवाढ द्यायला हवी अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि याच्याबद्दलचा उल्लेख त्यांनी याआधीही केला होता. 26 जानेवारी 2024 रोजी काढण्यात आलेल्या अधिसूचनेच्या मसुद्याबाबत हरकत नोंदवण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी आपण राज्याच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या सचिवांना पत्र देऊन केली आहे. हा मसुदा कायम झाल्यास मूळ ओबीसी समुदायावर खूप मोठा अन्याय होणार आहे. त्यामुळे राज्यभरातील ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणात या मसुद्याबाबत हरकती नोंदवण्यासाठी इच्छुक आहेत. मराठा समाजाचा ओबीसीमध्ये सरसकट समावेश करण्यासाठी सगळे सोयरे या शब्दाच्या व्याख्येबाबत शासनानं असाधारण क्रमांक 49 महाराष्ट्र अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अधिनियम विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग जातीचं प्रमाणपत्र देण्याचं आणि त्याच्या पडताळणीचं विनियमन जे आहे, अधिनियमन जे आहे ते करण्यासाठीचा मसुदा तयार केला आहे. या मसुद्यावर हरकत नोंदवण्यासाठी 16 फेब्रुवारी 2024 पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. पण आता 30 दिवस हरकत नोंदवायला 30 दिवसांचा अवधी मागितलेला आहे. याचाच अर्थ म्हणजे मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंतची ही अवधी मागण्यात आलेली आहे. 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी आपण पत्राद्वारे केलेली आहे. म्हणजे साधारण पुढचे 15 दिवस जे आहेत मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंतची मुदत ही छगन भुजबळ यांच्याकडनं मागण्यात आल्याचं त्यांनी जे पत्र दिलेलं आहे ते पत्र देत अशी मागणी केलेली आहे. तर आता छगन भुजबळांची ही मागणी मान्य होणार का? कारण कालच त्यांनी ही मागणी केलेली आहे. काल मंत्रिमंडळाची बैठक तर पार पडलेली आहे. आज याच्या संदर्भात निर्णय घेणार का? 20 तारखेच्या आधी बऱ्याच घडामोडी या पार्श्वभूमीवर होऊ शकतात. आज हायकोर्टामध्ये Manoj Jarange Patil हे उपचारांसाठी ची तयारी दाखवतात किंवा तसं त्यासाठीचा होकार देतात का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे एक देश एक निवडणूक या सगळ्या संदर्भातली आहे. तामिळनाडूमध्ये काल विधानसभेमध्ये एक प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. एक देश एक निवडणूक व्हावी का या सगळ्या संदर्भात देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा आहे. अनेक राज्यांचा या एक देश एक निवडणुकीला विरोध आहे. तामिळनाडूमध्ये MK Stalin यांनी काल विधानसभेमध्ये हा प्रस्ताव मांडलेला आहे आणि बहुमतानं अशा पद्धतीनं एक देश एक निवडणूक घेऊ नये यासाठीचा ठराव जो आहे मंजूर करण्यात आलेला आहे. स्क्रीनवर तुम्हाला त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे दिसतात. या ठरावामध्ये काय होतं, केंद्राचं पाऊल हे लोकशाहीच्या विरोधात आणि अव्यवहार्य आहे, भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केलेलं नाही, केंद्र सरकारनं त्याची अंमलबजावणी करू नये असं या ठरावामध्ये म्हटलेलं आहे. तसंच कशा पद्धतीनं देश हा वैविध्य पूर्णतेने भरलेला आहे आणि ही गोष्ट लक्षात घेता एक प्रकारे एक देश एक निवडणूक घेऊन अन्यायच केला जातो आहे असं म्हणत हा जो ठराव आहे म्हणजे हा जो निर्णय आहे तो केंद्र सरकारने घेऊ नये असं स्टॅलिन सरकारचं म्हणणं आहे. MK Stalin यांनी या संदर्भात ठराव मांडल्यानंतर बहुमतानं हा ठराव मंजूर झालेला आहे. राज्यांच्या निवडणूक आयोगांकडे केंद्र सरकारनं याच्या आधीच केंद्र सरकारच्या उच्चस्तरीय समितीने याच्या म्हणजे खूप महिन्याआधीपासूनच वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणूक आयोगांकडे ठराव पाठवलेले आहेत. ठराव म्हणण्यापेक्षा या सगळ्या संदर्भात त्यांची चर्चा सुरू आहे. अशातच तामिळनाडूनं हा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.